मस्तकी चंदनाचा टिळा, लेऊनी तुळशी माळा गळा.
नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचरेकर लाईफ कोकणातले यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप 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 स्वागत करत आहे. तर सध्या आता गौरी गणपती गेले आणि कोकणात ही गणपतीची धामधूम सुरूच असतात. म्हणजे गणपती म्हटलं की कोकणवासियांचं जवळचं एक आनंदाचा उत्सव असता आणि त्या काळामध्ये अनेक लोक हे सीन बनवतात गणपतीच्या बाजूक. म्हणजे हे सीन खरोखर बघण्यासारखे असतात आणि ते आज आपण बघू जाणार आहोत. म्हणजे काय काय ठिकाणी आपण गावात आजूबाजूच्या गावामध्ये जाऊन हे सीन बघण्याचा एक प्रयत्न करणार आणि खरोखर मित्रांनो हे सीन ना बघण्यासारखे असतात. तुम्ही हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, तुमका हे सीन ना खरोखर आवडतील असे सीन आहेत आणि हेच बघण्यासाठी आम्ही जाणार होतो. माझ्यासोबत गायत्री, अण्णा, दया ही सगळी मित्रमंडळी आम्ही आज सीन बघूसाठी जाणार आहोत मित्रांनो. तर तुम्ही देखील आमच्यासोबत येवा आणि आमचं हे व्हिडिओ तुमका कसं वाटलं नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूचा बेल बटन दाबू देखील विसरू नका. तर चला माझ्यासोबत.
फायनली आता आपली गाडी निघाली आहे, दया मांगले पुढे आहेत, अण्णा गाडी चालवता, गायत्री या श्री बसलेला. तर आम्ही सगळे निघालो, पण मरून तो काय झाला, पावसाने तो संध्याकाळपासून धुमाकूळ सुरू केला ना. बघूया आता आपल्या किती साथ देता, तर बघूया आता. चला तर आपण तर आता हय पहिले जामसंड्यातच जाणार आहोत, घाडी म्हणवत त्यांच्याकडे, त्यानंतर मग पुढे वरेरीत आणि नंतर इळियात, अशा तीन ठिकाणी जायचा विचार केला ना. तर चला आता आपण सुरुवात तर केलं, बघूया पाऊस किती साथ देतात.
तर मित्रांनो गणपतीचे दर्शन करून चाललो खरे, पण ह्यो पाऊस बघा, अण्णा आणि दया एका छत्रीत, आम्ही एका छत्रीत. हे बघा. चला आता बघूया दर्शन तर काय होत आहे. बघा श्री कसं घेतलं हे आकडे.
नाही वाकडे लास्ट
आपण जामसंडे येथील गावठणवाडी येथे आलोत आणि प्रसाद घाडी यांच्या घरी यांनी गोरा कुंभार हे देखावा बनवलाय. म्हणजे खरोखर एक सुंदर असा देखावा चलचित्र आपल्याला बघायला मिळतंय. तर चला आता आपण एक पूर्ण चलचित्र बघूया.
हो चालतो रे तुझी वाट रात्रंदिनी, घेतला पावलांनी वसा.
टाळ घोषातून साद येते तुझी, धावते वैष्णवांना दिशा. दाटला मेघ तू सावळा, मस्तकी चंदनाचा टिळा, लेऊनी तुळशी माळा गळाया, पाहसी वाट त्या राऊळा. हो आज हरपला देह भान, जीव झाला खुळा बावळा. पाहण्या गा तुझ्या लोचनात, भाबड्या लेकरा चालळा. भिडे आसमंती ध्वजा वैष्णवांची, उभी पंढरी आज नादावली. तुझे नाव ओठी तुझे रूप.
आपल्यासोबत ज्यांनी ही कला साकार केली ते प्रसाद घाडी आहेत, तर आपण त्यांना विचारूया नेमकी ही कल्पना कशी काय सुचली, तर काय सांगाल कशाबद्दल ही कशी नेमकी कल्पना सुचली आणि किती दिवस लागले आणि काय काय तुम्ही युक्त्या लावल्या त्याला.
हां, नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद गाडी. ही कल्पना सुचली म्हणजे दरवर्षी आम्ही काय ना काय दरवर्षी सीन करत असतो, त्याप्रमाणे यावर्षी पण आम्ही गोरा कुंभाराची कल्पना सुचली होती. भावाला सुचवली, भावाने सुचवलं मला असं असं करायचं, म्हटलं ठीक आहे आपण करूया. त्याप्रमाणे आम्ही केलेलं आहे. शक्यतो आम्ही बांबू आणि पुट्टा यापासून बनवलेली आहे.
तर मित्रांनो बघा, आपल्या घरगुती वस्तूंपासूनच ही कल्पना साकारलेली आहे. बांबू आणि पुट्ट्यापासूनच हे सगळं देखीव असं रेखीव असं घर बनवलेलं आहे. मित्रांनो आपण आता जामसंडे येथील खायले महागणपतीकडे आलो आणि या ठिकाणी 18 कुटुंबियांचा एकत्रित हा महागणपती असतो. म्हणजे ही कोकणातच तुम्हाला पारंपरिक पद्धतीने आपल्याला गणेशोत्सव साजरा करतात, कारण एकत्र कुटुंब येतात आणि गणेशोत्सव साजरा करतात. म्हणजे ही खरोखर वेगळी धमाल असतात आणि अनेक कुटुंब एकत्र येतात आणि हा गुन्ह्या गोविंदाने गणेशोत्सव साजरा करतात. तर चला आता आपण खायला महागणपतीचं दर्शन घेऊया. तर मित्रांनो आपण वरेरी येथील पारकर कुटुंबियांच्या घरी आलो. त्यांनी राम भक्त हनुमानाचा देखावा इथे बनवलेला आहे, तो आज आपण बघणार आहे. तर आता गणेश उत्सव असल्यामुळे ठिकठिकाणी भजनं ही चालूच असतात, भक्तिमय वातावरण असतं. तर आपण आता पारकर कुटुंबियाकडे जाऊ, कशा पद्धतीने हा देखावा बनवला आहे तो देखील आपण बघणार आहोत. तर या ठिकाणी आता संगीत भजन चालू आहे, ते देखील आपण थोडं ऐकणार आहोत.
पारकर साहेबांची, पारकर साहेबांची विभूती ही मोठी. पारकर साहेबांची, पारकर साहेबांची विभूती ही मोठी. गोरगरिबांच्या सेवेसाठी, गोरगरिबांच्या सेवेसाठी धावून ते येती.
नमस्कार. पारकर परिवार उपस्थित सर्व गणेश भक्तांचं हार्दिक स्वागत करत आहे. सादर करीत आहोत हनुमानाच्या अचाट शक्तीवर आधारित एक देखावा.
रावण लंकेचा अधिपती, त्याला आपल्या पराक्रमावर आणि प्राप्त झालेल्या शक्तींवर खूपच गर्व झाला होता. त्यामुळेच तो खूप अहंकारी झाला होता. याच अहंकारातून त्याने सीता मातेचं हरण केलं होतं आणि तिला लंकेमध्ये बंदी बनवून ठेवलं होतं. ही महाशक्तिशाली रावणाची खूपच मोठी चूक होती. सीतेच्या शोधात आलेल्या श्रीराम, लक्ष्मण, हनुमान, संपूर्ण वानर सेना आणि रावण सेना यांच्यामध्ये मग सुरू झालं महायुद्ध. आता हे युद्ध जोरदार सुरू झालं होतं. अनेक रथी महारथी समोरासमोर उभे ठाकले होते. शस्त्र, अस्त्र, मंत्र, तंत्रांचे प्रयोग सुरू होते. रावण पुत्र मेघनाथ स्वतः जातीने युद्धभूमीवर येऊन आपल्या सेनेचं मनोबल वाढवत होता. तर इथे बंधू लक्ष्मण सुद्धा प्राणपणाने लढत होता. आणि अचानक मेघनाथाने सोडलेल्या अमोघ अस्त्राने लक्ष्मण मूर्छित झाला. वानर सेनेत हाहाकार माजला.
प्रभू राम, प्रभू राम, काय झालं भ्राता लक्ष्मणाला, काय झालं?
प्रभू राम सुद्धा चिंतित होऊन म्हणाले,
उठ लक्ष्मणा, उठ. काय झालं तुला? उठ.
असं म्हणून ते लक्ष्मणाच्या डोक्यावरून हात फिरवू लागले आणि म्हणाले,
कुण्या वैद्यराजांना बोलवा, विलंब करू नका, शीघ्र त्यांना सांगावा धाडा.
आपल्या प्रभूंना दुःखी पाहून वानर सेना पण भयभीत झाली आणि संपूर्ण वानर सेनेवर दुःखाची छाया पसरली. तेवढ्यात तेवढ्यात वैद्यराज आले. श्रीराम त्यांना म्हणाले,
प्रणाम वैद्यराज. वैद्यराज, काय झाले आहे अनुज लक्ष्मणाला? त्वरा करा आणि काहीतरी उपाय सुचवा.
वैद्यराजांनी आपल्या पारखी नजरेतून लक्ष्मणाला तपासलं आणि म्हणाले,
माझ्या अनुभवानुसार याला शीघ्र आराम पडावा आणि हा शुद्धीवर यावा म्हणून संजीवनी नावाची औषधी वनस्पती आणावी लागेल. ही एक दिव्य वनस्पती आहे. तिच्या उपचारानं त्याला त्वरित आराम पडेल.
मग विना विलंब त्याचा वापर करा आणि अनुज लक्ष्मणाला शुद्धीवर आणा.
पण एक समस्या आहे. ती अशी की संजीवनी अतिशय दुर्लभ वनस्पती आहे आणि ती फक्त द्रोणागिरी पर्वतावरच सापडेल.
हे प्रभू, मला आज्ञा द्या, मी त्वरित जाऊन ती वनस्पती घेऊन येतो.
प्रभू रामांचा निरोप घेऊन हनुमान अचंबित करणाऱ्या वायू वेगाने द्रोणागिरी पर्वता.
ही घ्या संजीवनी आणि आमच्या भ्राता लक्ष्मणाला लवकर बरं करा.
आणि मग वैद्यराज सुषेण यांनी त्यातील संजीवनी वनस्पती शोधून त्याचे उपचार सुरू केले.
आणि त्या उपचाराने लक्ष्मण शुद्धीवर आले आणि वानर सेनेत आनंदाची लाट पसरली. सगळे एकदम म्हणाले, जय श्रीराम,
जय श्रीराम,
jai hanuman,
जय श्रीराम.
jai hanuman.
आपल्यासोबत रुपेश पारकर आहेत, तर रुपेशला आपण विचारणार आहोत की नेमकी ही कल्पना सुचली का आणि अशा परंपरा म्हणजे किती दिवस तुम्ही सादरीकरण करत होता आणि नेमकं या करण्यामागचा उद्देश काय तुमचा?
मी दरवर्षी नवीन नवीन सीन मी सादर करत असतो. पौराणिक सीन जास्त असतात माझे. आणि ह्यावर्षी मी रामभक्त हनुमान हा सीन सादर केला आहे. ते तो हनुमान जो ज्यावेळी एक लक्ष्मण मूर्छित पडतो त्यावेळेला त्याला औषधाची गरज असते, संजीवनीची. त्यावेळेस हनुमंत द्रोणागिरी पर्वत उचलून हाणतो. तो सीन मी सादर केला आहे इथे आता. आणि दरवर्षी मी गेल्या वर्षी मी स्वामी समर्थांचा सीन साजरा केला होता. दरवर्षी अनेक भक्त या गणेश चतुर्थीच्या निमित्त आमच्याकडे येत असतात आणि दरवर्षी दर्शन घेत असतात आणि वेगवेगळे सीन त्यांना पाहायला मिळतात आमच्याकडे.
तर साधारण ही कल्पना किती वर्ष तुम्ही राबवत आहात?
जवळजवळ 10 वर्ष झाली मी नवीन नवीन सीन सादर करत असतो. नवीन नवीन सीन, नवीन नवीन जे घटना असतात ते नवीन नवीन काय बघतच असतात लोक, पण पौराणिक या सीन कोणाला बघायला मिळत नाही. मग त्याची कुठेतरी आठवण करून द्यावी म्हणून ही संकल्पना आहे माझी.
तर मित्रांनो, हे आपल्यासोबत रुपेश पारकर होते, त्यांनी की जी पौराणिक गोष्टी आहेत त्या जनतेसमोर मांडण्याचा हाच त्यांचा एक प्रमुख उद्देश आहे. आपण वाळकेवाडी येथील नंदा वाळके यांच्या घरी आलो आणि त्यांच्या घरी श्रींची आगमन आहे, म्हणजे सुबक अशी मूर्ती आहे, मस्तपैकी डेकोरेशन केलेलं आहे नंदाभाऊंनी. तर यावर्षी देखील आपण नंदाभाऊंकडे येणार आहोत. आंबे भरपूर तुमका आत्ताच बुकिंग करून ठेवा, कारण नंतर गडबड होतील सगळी, त्याच्यामुळे आत्ताच बुकिंग केलं असतं तुमका वेळेत आंबे व्यवस्थित मिळतील. तर मित्रांनो, हे नंदाभाऊंचं गणपती हा, तर आपण याच गारणा घाले की यावर्षी नंदाभाऊंची चांगली कलमा येऊ दे, भरपूर आंबे येऊ दे आणि तुमच्याकडे भरपूर आंबे येतील अशी व्यवस्था करून देत नंदाभाऊंका. तर चला, गणपती बाप्पा मोरया. फायनली मित्रांनो, आपण आता घराकडे येलो, म्हणजे बघितलात की गणपती दर्शन म्हणजे कोकण आणि गणपती हा एक वेगळा समीकरण आहे मित्रांनो. आपण बघितलं तर हा एक गोरा कुंभार म्हणजे तो सीन बघितला आणि त्यांच्या खायल्यावाडी म्हणजे कोकणात गणपती म्हटला की सगळी कुटुंब एकत्र येतात आणि त्या खायल्या घरात त्यांच्या 18 कुटुंब एका वेळा घराकडे आहेत आणि एवढा मोठा घर म्हणजे नाही तरी 175 माणसं त्यांच्या घराकडे आहेत. त्यानंतर मग आपण वरेरीतील पारकर यांच्या घराकडे गेलो, थंय तर मग बघितलं ना हनुमाना लक्ष्मणासाठी कशी संजीवनीच उचलून आणल्यान, म्हणजे त्याका काय समजत नव्हतं, त्याच्यामुळे त्यांनी पूर्ण डोंगर उचलून आणला. तो देखाव आपण ते बघितलं, म्हणजे तो सीन थंय बघितलं, म्हणजे काय म्हणजे अंगावर काटो येत होतो असो एकदम सीन म्हणजे त्यांनी बनवलेलं होतं. आणि त्यानंतर मग आपण आता आपलो मित्र आनंदा आणि त्याचो आंब्याचा व्यवसाय आणि त्या ठिकाणी मग आपण त्यांचो गणपती बघितलं मित्रांनो. असो या गणपती दर्शन होता मित्रांनो. कोकणात ह्या गणपती असे विविध सीन बनवलेले असतात आणि ते आपल्या बघूक मिळतात मित्रांनो. तर ह्योच आमचा तुमका एक दाखवण्याचा उद्देश होतो की कोकणातील जे परंपरा आहेत ते आजही लोकांनी कोकणीवासीय जपत असतात आणि ते जपलेली कला तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा ह्योच आमचा एक प्रमुख उद्देश असतो मित्रांनो. तर आमचा ह्यो व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून बाजूचा बेल बटन दाबून देखील विसरू नका. तर पुन्हा भेटूया नवीन विषयासह नवीन ठिकाणी. तोपर्यंत हसत राहा, आयुष्यात प्रत्येक क्षणाचा आनंद घेत राहा. मी परत येत आहे, तवसर तुम्ही स्वतःची काळजी घ्यावा.